दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुतीत ठाणे लोकसभेची जागा प्रतिष्ठेची ठरली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अखेर त्यांचा बालेकिल्ला असलेली ठाण्याची जागा मिळवली. येथून ठाणे महापालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली आहे. म्हस्के हे शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात, पण त्यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये असलेली नाराजी पाहता म्हस्के यांना फटका बसू शकतो. नवी मुंबईतील भाजपचे बडे नेते आणि आमदार गणेश नाईक यांच्या क्रिस्टल हाऊसवर बैठक झाली. ठाण्याची जागा शिवसेनेला गेल्यानं पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. संजीव नाईक गेल्या अनेक महिन्यांपासून मतदारसंघ पिंजून काढत होते. ती निवडणूक लढवण्यास उत्सुक होते, पण तरीही ठाण्याची जागा शिंदे सेनेला सोडण्यात आल्यानं भाजपमध्ये नाराजी आहे. पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्याचा पवित्रा घेतलाय. भाजपचा उमेदवारच नसल्यानं प्रचार करणार नसल्याची भूमिका पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी घेतली आहे. संजीव नाईकांच्या जागी विनय सहस्त्रबुद्धे, केळकरांना उमेदवारी दिली असती तरी चाललं असतं, पण जागा शिवसेनेला का सोडली असा कार्यकर्त्यांचा सवाल आहे. प्रचार करणार नाही, त्याऐवजी उटी, गोवा, म्हैसूरला जाऊ, मतदानाच्या दिवशी येऊ, मतदान कोणाला करायचं ते तेव्हा पाहू, असा प्लॅन पदाधिकाऱ्यांनी केला असल्याचं समजतं. तसं घडल्यास शिवसेनेचे उमेदवार म्हस्केंना निवडणूक जड जाऊ शकते, असा कयास राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.